नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता स्क्रीनवर कृषी विभागाच्या माध्यमातून बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय कोणता आहे तर पीक विमा वाटपासंदर्भात तात्काळ पीक विमा वाटप करण्याचे आदेश आहेत आणि त्याचनुसार पीक विम्याचं वाटप होत आहे. तर पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर आपल्या पहिल्यांदाच आला असाल, पहिल्यांदाच आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. सर्व शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या कृषीच्या वेगवेगळ्या योजना सोबतच या ठिकाणी pik vima दोन हजार चोवीस पंचवीस आणि नमो शेतकरी योजना, त्यासोबतच पी एम किसान योजना, पी एम किसानच्या विसाव्या हप्त्यासंदर्भात आणि नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट वेळच्या वेळी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे सर्वात अगोदर पटकन सबस्क्राईब करायचं आहे चॅनल, चला पटकन सबस्क्राईब करून टाका. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया पीक विमा संदर्भात शेतकऱ्यांसाठी असणारी आनंदाची बातमी. तर स्क्रीनवर पाहू शकता महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आलेली आहे पीक विमा संदर्भात आणि माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण असा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. या निर्णयावरच महत्त्वाची पोस्टही त्यांनी जाहीर केलेली आहे, पोस्ट केलेली आहे. तर नेमकी काय माहिती दिलेली आहे पोस्टच्या माध्यमातून ती आपण अगोदर जाणून घेऊया. तर पहा, पीक विमा संदर्भात या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून तात्काळ निर्णय जो आहे तो तात्काळ निकाली काढण्यात आलेला आहे आणि त्यानुसार या ठिकाणी नाशिक, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर माझ्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडलेली. ही माहिती कुणी दिलेली आहे तर यामध्ये ही माहिती कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. तर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं ऑफिशियल हे अकाउंट आहे आणि याच अकाउंटच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांसाठी माहिती इथं प्रसिद्ध केलेली आहे. तर नाशिक, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील पीक विमा नुकसान भरपाईच्या मुद्द्यावर त्यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली होती. ही बैठक पार पडलेली आहे आणि शासनाने सादर केलेल्या अधिकृत पीक नुकसान नुकसान अहवालाच्या आधारे पीक कंपन्यांनी शेतकऱ्यांना त्वरित आणि योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी स्पष्ट सूचनाच त्या बैठकीत माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. इथं त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे की नुकसान भरपाई द्यावी, योग्य सोबतच त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी स्पष्ट सूचना माणिकराव कोकाटे यांनी बैठकीमध्ये दिलेली आहे. तर आता पहा, तुम्ही माहिती पाहिलेली आहे माणिकराव कोकाटे यांनी स्वतः दिलेली. आपण आता पीक विमा संदर्भात जे महत्त्वाचे चार ट्रिगर्स आहेत, ज्या चार ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा जमा केला जातो, त्यामध्ये पहिला जो ट्रिगर्स आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, त्यानंतर दुसरा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, तिसरा महत्त्वपूर्ण ट्रिगर्स आहे काढणी पश्चात नुकसान आणि चौथा जो ट्रिगर्स आहे या ठिकाणी पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई. तर या चार ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम दिली जाते. आता दोन हजार पंचवीससाठी शासनाने नियम बदललेला आहे, नवीन योजना लागू झालेली आहे pik vima दोन हजार पंचवीससाठी. आता ही चोवीससाठी महत्त्वपूर्ण चार ट्रिगर्स आहेत आणि दोन हजार पंचवीसमध्ये आता फक्त एकाच ट्रिगर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी पीक विमा शेतकऱ्यांना जमा होणार आहे. तर pik vima दोन हजार पंचवीसच्या नवीन बदलत्या धोरणानुसार शासनाच्या योजनेनुसार आपण त्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या कशा पद्धतीने आता शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामध्ये स्पष्ट माहिती दिलेली आहे. तर या चार ट्रिगर्सपैकी दोन महत्त्वातील ट्रिगर्स म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या दोन ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम वाटप करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मंजूर भरपाई किती आहे तर तीन हजार पाचशे बावन्न कोटीची पीक विमा रक्कम शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे आणि या तीन हजार पाचशे बावन्न कोटीच्या रकमेपैकी शेतकऱ्यांना जी रक्कम जमा झालेली आहे हा आकडा आहे तीन हजार तीनशे एक्क्याण्णव कोटी. आणि या ट्रिगर्सपैकी इथं पाहू शकता जो पहिला ट्रिगर्स आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, तर या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्रेपन्न लाख सॉरी छप्पन्न लाख बावन्न हजार शेतकऱ्यांना दोन हजार आठशे चाळीस कोटी रुपये पीक विमा भरपाई जी आहे ती देण्यात येत आहे. सोबतच काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगर्सच्या माध्यमातून दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना मंजूर मंजूर रक्कम दोन हजार सत्याहत्तर कोटी रुपये इतकी आहे. आता स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना छप्पन्न लाख तेरा हजार खात्यात जमा जी रक्कम आहे त्यामध्ये दोन हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी एवढा का आकडा आहे आणि जी रक्कम बाकी आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगर्सच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जमा होणे या रकमेचा आकडा आहे एकशे पंचावन्न कोटी. तर एकशे पंचावन्न कोटीची जी रक्कम आहे जी बाकी आहे आणखीनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं, तर याच रकमेस शासनाच्या माध्यमातून तात्काळ या ठिकाणी भरपाई देण्याचे आदेश काढण्यात आलेले आहेत. आता उर्वरित जे शेतकरी बांधव आहेत आपण पाहिलेले आहे की ज्या जिल्ह्यांचा उल्लेखमध्ये नुकसान भरपाई तात्काळ आणि योग्य नुकसान भरपाई देण्यासंदर्भात माणिकराव कोकाटे यांनी आदेश दिलेले आहे, सूचना दिलेली आहे पीक विमा कंपन्यांना. आणि त्याच आदेशानुसार येत्या काही दिवसांमध्ये सर्व शेतकरी बांधवांना ही रक्कम जमा होणार आहे, योग्य ती रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्वरित ती रक्कम खात्यामध्ये जमा होणार आहे. सोबतच दोन हजार पंचवीसच्या नवीन पीक विमा धोरणासंदर्भात तुम्हाला अगदी डिटेलमध्ये माहिती हवी असेल आणि आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे कृषीच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी अगदी पीक विमा असो किंवा इतर कोणतीही योजना असो, नमो शेतकरी असो, पी एम किसान असो किंवा अनुदानाची दुसरी कोणतीही योजना असो, या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना किसान सॉरी फार्मर I D card जे आहे ते बंधनकारक शासनाने केलेलं आहे आणि फार्मर I D card काढण्याची जी मुदत होती ती एकतीस मे होती अगोदर, आता ही वाढवण्यात आलेली आहे आणि पंधरा जूनपर्यंत आता तुम्हाला मुदत देण्यात आलेली आहे. पंधरा जूनपर्यंत तुम्हाला फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. अद्यापही बऱ्याच शेतकरी बांधवांनी फार्मर I D कार्डसाठी रजिस्ट्रेशन केलेलं नाही. फार्मर I डीसाठी लागणारे डॉक्युमेंट कोणते आहेत, फार्मर I D तुम्हाला कुठे काढायचा आहे, त्याचे उपयोग काय आहेत, नाही केलं नाही काढलं तर नुकसान काय होणार आहे, यावर मी आपल्या चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेली आहे. जर ती तुम्ही पाहिली नसेल तर पाहून घ्या, जेणेकरून तुम्ही त्वरित फार्मर I डीसाठी रजिस्ट्रेशन कराल. तर पंधरा जूनपर्यंत तुम्हाला फार्मर I D काढायचा आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे, अनिवार्य आहे. पीक विमा किंवा इतर कोणतीही योजना हवी असेल, लाभ हवा असेल तर तुम्ही या फार्मर I डीचा रजिस्ट्रेशन करायला हवं. तर जे राहिलेले आहेत त्यांनी पंधरा जून अगोदर हे रजिस्ट्रेशन करून घ्या. पीक विमा संदर्भातल्या पुढील सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब करा. दररोज शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या वेगवेगळ्या योजना आणि महिलांसाठी असणाऱ्या योजनांची माहिती आपण चॅनलवरती पाहत असतो. तर सबस्क्राईब केलं नसेल तर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.